नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. रिया परेश गुजरे हिला CBSC board परीक्षेत 99.4%. संपूर्ण मांडा टिटवाळा परिसरातून रियावर अभिनंदनाचा वर्षाव. टिटवाळ्यातील परेश गुजरे व वैशाली यांची कन्या तर किरण गुजरे यांची पुतणी रिया गुजरे हिने CBSE 10वीच्या बोर्डात तब्बल 99.4% गुण मिळवून टिटवाळा शहराची मान उंचावली आहे. रिया ही मेरिडियन स्कूलची विद्यार्थिनी असून तिने काही वर्षांमध्ये कठोर परिश्रम करीत आपला अभ्यास सुरू केला होता. रिया हिला मिळालेल्या या यशाबद्दल तिच्या कुटुंबाबरोबरच मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांनी तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.